तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आहोत आणि आपल्याला आज बैल टाकायचे आहेत नांगराला. सो बघा सगळे आहेत आज तयार, सगळं आहे बघा जोकाड वगैरे, आपला जोकाड आहे लोखंडाचा आहे, हे स्कर्ट दुमणी वगैरे सगळं तयार आहे. हे बघा इथं डोलगा लावतात राजादा, बावा, अबिदा, त्यांना न्यायचं आहे. मग काय तर मित्रांनो, मी पण तयार, हे दोघं पण तयार, आमचे बैल दोन आणि ही आमच्याकडची कालीपूर.
有人，
so सगळे तयार होते, राजादा वगैरे. तेवढ्यात मनानं आले, जोकाड वगैरे सगळं तयार बघितले. तर सगळ्या मुलांना बोलले चला चला बैल नेऊया. तर थोड्या वेळात आम्ही सगळ्या दोन्ही बैलांना पण आम्ही तेल लावून घेतलं मानेला, कारण की जोकाड जरा जड असतं तर मानेला लागतं बैलांच्या, म्हणून आम्ही तेल लावून घेतलं. दादाने तेल लावलं, दोन्ही बैलांच्या होत तेल लावलं. पहिलं सरजाला लावलं, नंतर मग बावऱ्याला लावलं. असं मग नंतर मग आम्ही डोलगी वगैरे घातली सगळ्या बैलांना. आपला बा बावऱ्या नवीन बैल होता, तर बावऱ्याला ट्रेनिंग द्यायची होती म्हणून आपण त्याला नांगराला घालतो पहिल्यांदाच. आणि सर्जा कसं नांगर केले त्याला सर्जाला माहिती आहे. नंतर मग राजादान डोलगा घातलं सर्जाला आणि बावऱ्याला. मग काय मित्रांनो, आपण चाललो नंतर मग शेतावरती डायरेक्ट. नंतर मग सर्जाला थोडा काजा घालायचा होता म्हणून सोडलेलं नाही लगेच. मग राजादा काय काजा घालवता बैलाला, थोडा घाबरत घाबरत काजा घालवता, कारण की सर्जा आपला लय मारकुट आहे, तर भीती वाटते त्याची. तो बघा कसा घाबरत घाबरत टाकतोय. एवढा घाबरत घाबरत राजादान शेवटी काजा बांधला.
有人，
काजा म्हणजे काय, तर त्याचं जे बैलाचं वशिंड असतं तिथं बांधलं की बैल मारायला जात नाही आणि मान खाली जास्त करत नाही, त्याने सेफ राहतो आपण. आणि नंतर मग काय, बैल दोन्ही पण घेऊन चाललो आपण. मी बघा कसा पुढे चालतो एटीत आहे. तर राजा मागं आयुषला कॅमेरा झाला, आयुषला बोललो कर शूटिंग बैल चालताना. सो आम्ही चाललो डायरेक्ट शेतावरती. मी बावऱ्याला धरलं होतं आणि राजा आम्ही दोघांना धरलं होतं. पुढं बा सर्जाला बावा आणि अभिदान धरला. तर आम्ही गेलो डायरेक्ट वरती शेतावरती दिवंडा आंब्याकडं.
मग काय तर मनाने लगेच जोका टाकून घेतला. जोका टाकल्यावर लगेच बांधून पण घेतलं लगेच त्यांनी. बघा कसं सर्जाला बांधतायत. तुम्ही बघून घ्या मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल तर हे असं बांधून नक्की घ्या, कारण की असा बैल बांधल्यानं नीट राहतो आणि चालतोही नीट. जोकडातनं त्याला वलं काढायला भेटत नाही. वळं म्हणजे काय आता मित्रांनो, की बैल जोकडा जोका डायरेक्ट मानेवरनं बाहेर काढतो, त्याला वळ नाही म्हणतात आमच्याकडे. तर नंतर मा मनाने लगेच बावऱ्याला सुद्धा बांधून घेतलं. कसं बघा बांधतात एकदम घट्ट. आणि आपला बावा हिरो तो बघा कसा मागं शेडं पकडून आहे. त्याला सांगितलं होतं मागं जा तू शेडे पकड. नंतर मग काय मनाने घेतली झुपणी बांधायला. इस्काड बांधायला पण पुढे झुपणी लागते, ते आपण तिथं बांधतो. ती रशी आहे त्याला झुपान म्हणतात. आणि नंतर त्याचं इस्काड टाकलं जातं, त्याला नंतर बांधलं जातं. असं असतं मित्रांनो. आयुषनी सगळं लुमणी वगैरे हातात धरला, त्याला असं वाटलं की मलाच बैल पळवायला जातात, असं नव्हतं. पळवायला म्हणजे चालवायला मित्रांनो, समजून घ्या. तर सर्जा काय अभि त्याला पुढे घे नाही, कारण की त्याला वतरत होतं त्याच्यावर माराय बघे त्याला. राजादान बावऱ्याला मस्त धरलं होतं.
मग काय आपला हिरो गेला पुढं, डायरेक्ट बैल धरला आणि शेडा बांधायला लागला. अभिदा डायरेक्ट गेला आणि शेडा बांधला. आपला लाल शेडा होता तो सोडायचा होता आपल्याला आणि काळा शेडा लावायचा होता, कारण की तो जाड होता आणि जरा वजनशीर होता म्हणून तो आपण सोडलेला आणि दुसरा शेडा लावलेला. बाहेरनं चालत होतो कारण की आता पहिल्यांदाच आपले बैल टाकले आहेत. बावऱ्या नवीन बैल होता आणि सर्जालाही आम्ही एक वर्षांनी परत बाहेर काढलेला. तर चांगले पहिले निघ चालू होते आणि अचानक सर्जनमधीच काहीतरी आगळं वेगळंच केलं, उड्या वगैरे टाकत होता. भरपूर मस्ती केली बैलानं. नंतर मग आरामात चालू लागले, जसं दम लागला तसं आरामात चालू लागले. दोन्ही बैल बघा कसे चालतात मित्रांनो. आणि सर्जा तर नांगरातच उतरत होता, माराय बघत होता, पण बावऱ्या पळाय बघत होता, कारण की तो शर्यतीचा बैल आहे. अगोदर पण त्यांनी शर्यती केलेली आहेत भरपूर, पण नांगरकी त्यांनी जास्त केलेली नाही असं आहे. तो बैल छकड्याला जास्त पळालेला आहे. तर ह्या पहिला दिवस होता शिकवण्याचा आणि अजून अशाच व्हिडिओ घेत राहीन मित्रांनो, तुम्हाला दाखवत राहीन. मस्तपैकी बैल चालत होते, तेवढ्यात आला भाविश. त्याला बोलवतो किती वेळा, अरे इकडं बघ. त्यानंतर बघितलं खुला कुठचा, आणि ह्या वरती आमचा एक खुला, तो तर काय विचारूच नका. नंतर बाबा वगैरे बाबू वगैरे सगळे आले होते. नंतर पाच मिनटं बैल थांबवले कारण की भरपूर दमले होते. नंतर मग राजादान धरला आणि मी त्या साईडला सर्जा शेडा धरून होता आणि इकडं बावऱ्या शेडा झाला होता बावा, कारण की बाहेरनं घरनं धरणं गरजेचं होतं. पहिला दिवस बैलांचा, कुठं नेलीन बिलीन राहायला मग म्हणून आम्ही बाहेरनं धरलेलं.
有人。
मस्तपैकी बैल चालले. नंतर दमले, दमल्यानंतर मस्तपैकी चालायला लागला बावऱ्या. पहिला दिवस वाटलं नव्हतं चांगला चालेल, मस्त झालं होतं. लोखंडाचा आपला जोकाड म्हणून म्हणून जरा अशी भीती होती की तापेल जास्त, मानेला लागेल, पण ऊन नव्हतं जास्त आज जास्त. मी बघा कसं वाटतंय सर्जासोबत, चिकना चिकना. मग काय मित्रांनो, थोड्या वेळ आम्ही प्रोसेस फिरवलेलं, अख्खा चोंडा नांगरून झाला. नंतर काय घरी गेलो. तर मित्रांनो अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि शेअर करा मित्रांनो हा व्हिडिओ. परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.